मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
नवरात्रीमध्ये देवीला नैवेद्य दाखवायसाठी आपण कडकण्या बनवतो, पण कधी कधी कडकण्या बनवताना काही चुका आपण करतो ज्यांनाकडून कडकण्या आपले क्रिस्पी होत नाहीत. आज मी तुमच्याबरोबर अशी टिप्स शेअर करणार आहे ज्यांनाकडून तुमच्या कडकण्या एकदम क्रिस्पीसुद्धा होणार आणि कुठनं चिरणारसुद्धा नाही.
तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते.
तर चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया. मैत्रिणींनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊया.
चला आजची रेसिपी सुरू करूया. इथं घेतलेला आहे मैदा, 2 वाटे बघा मैदा घेतलेला आहे. चाळूया. तर बघा इथं एक वाटी रवा घेतलेला आहे बारीक असा, त्याला बी चाळून घेऊया. बारीक एकदम बारीक रवा आहे. आता थोडंसं मीठ टाकायचं बघा, गोडमध्ये थोडंसं मीठ टाकलं का नाही त्याची चव खूप छान येते. आता इथं बघा तूप गरम करून घेतलंय मी, कडकडीत तूप गरम झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्याच्यावर वतूया तूप. छान असं मिक्स करून घेऊया. असं हाताने घासून घेऊया. हाताने घासायचं बघा म्हणजे छान होते. चांगलंच हाताने घासून घ्यायचं, असा गोळा व्हायला पाहिजे ते. छान असं घासून घेतलेलं आहे मी. छान असं दोन्ही हाताने घासलं तरी बी चालतं या. छान घासून घेतलेला आहे. ह्याला आपण साईडला ठेवून देऊया थोडंसं. वाटी घेतलेली आहे बारीक करून साखर आणि इलायची घेतल्या बघा, तर ह्याच्यात वतूया. तर घेतलेला आहे मोठी वाटी घेतली जरा. आता ह्याच्यात वतूया आपण दूध. दूध गरम करून गार करून घेतलेलं आहे. आता हलवून घेऊया दूध. बारीक करून घ्यायचं साखर म्हणजे लगेच विरघळत्या दुधात. आणि मी ह्याच्यात इलायची घालून का नाही बारीक करून घेतलं होतं.
चांगलं असं विरघळून घेऊया साखर दुधात. आता चांगलं असं विरघळून घेतलेलं आहे बघा. पीठ बी आपलं रेडी आहे. थोडं थोडं करून वतून पीठ मळून घेऊया आपण घट्ट सर असं. थोडं थोडं वता. खूप छान होणार आहे रेसिपी, नक्की पूर्ण बघा. आणि तर असा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ असं मळून घेतलं बघा, घट्टसर असं मळायचं, खरं मऊ मळायचं पीठ. घासून घासून का नाही मळून घेतलं मी. आता पीठ का नाही थोड्या वेळ झाकून ठेवूया आपण, म्हणजे थोडंसं मऊ होतंय. त्याच्यात रवा घातलेला आहे ना, त्यामुळे थोडासा भिजेल. तर बघा आता थोड्या वेळ झालेला आहे पीठ ठेवून, छान असं भिजलेलं आहे बघा, मस्त असं. आणि एकदा असं घासून घेऊया. छान असं घासून का नाही बारीक असे गोळे तोडून घेऊया. गोळे बनवून घेऊया, 5-6 गोळे बनवून घेऊया, म्हणजे फटाफटा लाटायला येतात. तर एवढं गोळं बनवून घेतलेत बघा. आता याला साईडला ठेवूया, एक एक लाटून घेऊया आपण. थोडंसं ना पिठात असं बुडवून घेऊया आपण. पीठ लावलं तरी बी चालतंय, ते लाटलं तरी बी पातळ लाटायचं नाही, ह्याला जरा पीठच लावायचं. एकदम पातळ लाटून घेऊया. असं गोल पातळ लाटून घेऊया. लाटलं तरच थोडं कडंग होतं या. तर बघा असं एकदम पातळ असं लाटून घ्यायचं आणि किती छान झाले बघा गोल असं एकदम पातळ आहे. पापड कसं लाटतो की नाही पातळ, तसं एकदम पातळ पाहिजे हे. गाठ हिन छान असं लाटून घ्यायचं. तुमचं नीट असं लाटायला येत नसलं तर एक डब्यास टोपान हिन घेऊन का नाही ह्याच्यावर ठेवून असं कापू शकताय तुम्ही. तर आपलं बरोबर आलेलं आहे, बघू शकताय तुम्ही किती गोल किती मस्त झालेलं आहे आणि एकदम ह्या पद्धतीनं पातळ केलेलं आहे. आता ह्याला एका प्लेटात काढून ठेवते आणि एक 5-6 असंच लाटून घेऊया. चला आणि एक लाटून दाखवते तुम्हाला. तर तेवढं करून बी घेतलेलं आहे बघा मी. आता जर तर तुमचं चिरा लागलं तर काय करायचं सांगते. कोण कोण नवीन मुली बनवत असतात माहीत होत नाही त्यांना. बघा आपलं अजिबात फाटत नाही, किती छान बनायला लागले. एकदम पातळ लाटायचं बरं का ह्याला. आणि कधी तर तुमचे काटबीट चिरले तर सांगते काय करायचं ते.
आणि पीठ लई जास्तच घट्ट मळला असला तरी पण दूध घालून आणि थोडंसं मळा त्याला. नाही असं एकदम बरोबर लाटा येत असलं तर काय करू नका अजिबात पिठाला. तर बघा एक असं डबा घ्यायचा आणि असं कापायचं, म्हणजे गोल होतं आहे, आकारामध्ये येता एकदम येत आहे. तर ह्या पद्धतीनं बघा आणि थोडंसं लाटायचं ह्याला. तर साईडला तेल बी आपलं गरम झालं आहे चांगलं. तर आता तुम्हाला तळून दाखवते. तर तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे, थोडंसं टाकून बघितले बघा त्याच्यात. तेल चांगलं गरमच होऊ द्या, फुगवून घ्यायचं नाही आपल्याला ह्याला. छान असं तळलं गेलेलं आहे, क्रिस्पी होऊस तर असं तळून घ्यायचं आहे. तर एका जाळीवर असं काढून ठेवायचं. दुसरं बी दाखवते तुम्हाला तळून. तर बघा असं छान असं तळून घ्यायचं, फुगलं तरी बी काही नाही त्याला, कडंग तळून घ्यायचं असं, गॅस कमी करून थोडंसं. आणि तेलातनं बाहेर काढलं की नाही ते आपोआप कडंग होतं या, नाहीतर तुम्ही लई कडंग होईल म्हणून असं लाल भडक तळून घेऊ नका. तर ह्याला काढून घेऊया, छान तळलेलं आहे. आणि थोडंसं बाहेरच काढलं की नाही होतंय तिने कडंग. तर ह्याला काढूया.
तर हे बघा मैत्रिणींनो, मस्तपैकी आपले कुरुम कुरुम कडकण्या बनवून एकदम रेडी झालेले आहेत. अजून पण मी बनवायला आले आहे, पण इतकी तुम्ही बघू शकता की खूप जास्त मी बनवलेलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि ही खूप कुरुम कुरुम आहे, मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघितलेलं असाल की किती कुरुम कुरुम झालेले आहेत हे आपल्या कडंगण्या. जर तुम्ही माझ्या सगळ्या दिलेल्या टिप्स फॉलो केला तर तुमच्या कडंगण्या पण इतकीच क्रिस्पी होणार. चला तर मग आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटवरती नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया असंच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मैत्रिणींनो खात राहा आणि मस्त राहा. Bye bye.